Yashaswi उद्योजकच्या या भागात आपले मनपूर्वक स्वागत. नवीन विषय, नवीन आशय आणि एक नवीन सक्सेस स्टोरी. जेवण बनवण्याच्या आवडीला फक्त आवडीपुरतंच मर्यादित न ठेवता त्याचं व्यावसायिक रूपांतर करणाऱ्या नेहा पाटील यांची ही यशोगाथा. वयाच्या 23व्या वर्षी स्वतःचा व्यवसाय करण्याचं धाडस नेहा पाटील यांनी 2007 साली केलं, नेहाज यमी कॅफे याच्या माध्यमातून. फूड प्रोसेसिंगचं शिक्षण घेतल्यानंतर वडिलांकडनं अवघ्या 1.5 लाखाचं भांडवल घेऊन नेहा यांनी हा व्यवसाय सुरू केला. सुरुवातीच्या काळात अनेक अडचणींवर एकटीने मात करत यशस्वीरित्या हा व्यवसाय चालवला. शनिवार वाड्याच्या अगदी बाजूला बाजीराव रस्त्यावर त्यांचा हा कॅफे गेली 8 वर्ष यशस्वीरित्या चालत आहे. विविध प्रकारचे केक, पेस्ट्रीज ही त्यांची खासियत आहे. बर्थडे सेलिब्रेशनसाठी सेपरेट हॉल त्यांच्याकडे असल्यामुळे ग्राहकांनाही इथे जायला आवडतं. नेहा यांच्या कॅफेमध्ये 6 कामगार कार्यरत आहेत. त्या स्वतः आणि त्यांचे मिस्टर दोघेही मिळून हा व्यवसाय सांभाळतात. रॉ मटेरियलचा खर्च वगळून महिनाकाठी 30% नफा कॅफे या व्यवसायातून मिळू शकतो.
कार्डमध्ये माझ्या pizza, burger, sandwich, French fries, pasta, cold coffee, Mastani, Cadbury, तसेच केकचे वेगवेगळे प्रकार, डेझर्ट्स हे प्रकार आत्ता अवेलेबल आहेत. बऱ्याचदा असं होतं की लोकांना समजत नाही की मी कॅफे चालू करायचा, स्नॅक्स सेंटर ठेवायचं की हॉटेल प्रॉपर काढायचं. तर मला असं वाटतं की तुम्ही ना एक ठरवून घ्या, तुम्हाला कॅफे जर उभा करायचा असेल तर तुम्ही फास्ट फूडच त्यामध्ये ठेवू शकता, लाईक पिझ्झा, बर्गर, सँडविच असेल. जर तुम्हाला स्नॅक्स सेंटर उभा करायचं असेल तर तुम्ही तेच की वडापाव किंवा बाकीचे अजून काही पॅटीस वगैरे हेच चालू करा. आणि हॉटेल असेल तर प्रॉपर हॉटेलचेच मेनू ठेवा. बरेच जण असं करतात की सगळं एकत्र करून ते एखादं हे करायला बघतात, चालू करायला बघतात, पण ते सगळं तेवढं मॅनेज होत नाही, इन्व्हेंटरी मॅनेज होत नाही किंवा मग बाकीचे बरेच इश्यू त्याच्यामध्ये येतात. त्यामुळे माझं एवढंच सांगणं असेल की तुम्ही एकच एम ठेवा, तुम्हाला काय करायचंय आणि त्यानुसारच तुम्ही ते चालू करा.
योग्य पद्धतीने केलेली मार्केटिंग आणि सातत्याने जपत आलेली चव हीच ग्राहकांना आपल्याकडे पुन्हा पुन्हा यायला भाग पाडते. एक महिला उद्योजक म्हणून वयाच्या 23व्या वर्षी नेहा पाटील यांनी केलेल्या धाडसाला आदर्श मानला तर आपणही आपल्या व्यवसायात यशस्वी होऊ शकतो आणि हेच नेहा पाटील यांच्या यशोगाथेवरून सिद्ध होतं.